नमस्कार सर्वांना, जय ज्योती, जय सावित्री. मी सौ संगीता प्रदीप नागापुरे, यवतमाळ, सावित्री शक्तिपीठ पुणे महाराष्ट्रचे अध्यक्ष माननीय श्री कुळधरण सर यांना माझा नमस्कार. तसेच सावित्री शक्तिपीठ परिवारातील सर्व मान्यवर मंडळी आणि माझ्या सावित्रीच्या लेकींना स्नेहपूर्वक जय ज्योती, जय सावित्री. मैत्रिणींनो, सावित्री शक्तिपीठ मार्फत माननीय श्री कुळधरण सरांच्या मार्गदर्शनाने आणि प्रेरणेने आपण सावित्रीच्या लेकी वृक्षदिंडी हा उपक्रम अतिशय उत्साहाने राबवित आहोत. आज पर्यावरण संरक्षण ही एक मोठी समस्या झालेली आपल्याला दिसून येत आहे. या निसर्गाने पर्यावरण संरक्षणाचं महत्त्व ओळखण्यास आपल्यास भाग पाडलं आहे. आपण बघतो, निसर्गचक्र हे पूर्वी अतिशय सुरळीतपणे कार्यरत असे, परंतु आता ह्या निसर्गचक्राचा समतोल बिघडलेला आपल्याला दिसून येत आहे. उन्हाळा, हिवाळा, पावसाळा हे जे ऋतू आहे यामध्ये असंतुलन निर्माण झालेलं आहे. आपण बघतो आता की उन्हाळ्यामध्ये सुद्धा अतिशय अवकाळी असा पाऊस येतो आहे आणि तापमान जे आहे ते खूप वाढलेलं आहे. 46 अंश डिग्री सेल्सिअस तापमानाचा आपण अनुभव घेतलेला आहे आणि काही राज्यांमध्ये तर ह्यापेक्षाही जास्त असा उकाडा लोकांनी सहन केला आहे. ह्या उष्णतेच्या लाटेने मानव, पशु, पक्षी ह्यांचे अतोनात नुकसान होत आहे. किड्या मुंग्यांसारखे लोक मरण पावत आहेत. वाढतं तापमान, वाढती लोकसंख्या, वाढतं प्रदूषण ह्या अनेक समस्या लक्षात घेऊन संयुक्त राष्ट्रसंघाने 5 जून हा पर्यावरण दिवस म्हणून साजरा करण्याचे घोषित केले आहे आणि आपण तो सर्वजण करतोही. पण ही लावलेली झाडे, ही वृक्ष, ही रोपटे खरंच किती जगतात बरे? ही एक मोठी समस्या आपल्यापुढे उभी राहिलेली आहे. आज पर्यावरणाचं संरक्षण, संवर्धन ही काळाची गरज झालेली आहे. 17व्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला एक मोलाचा संदेश दिलेला आहे. गडावर, किल्ल्यांवर वृक्ष लावा, त्याचे जतन करा, झाडे लावली पाहिजेत आणि ती जगवली पाहिजे. हा संदेश, याचा उल्लेख त्यांनी आपल्या आज्ञापत्रामध्ये केलेला आहे. वन हेच धन आहे असं शिवाजी महाराजांनी ठासून सांगितलेलं आहे. त्याबरोबरच सम्राट अशोक, संत तुकडोजी महाराज, संत तुकाराम, संत गाडगेबाबा या साहित्यिकांनी सुद्धा आपल्या साहित्यामध्ये वृक्षारोपणाचं महत्त्व नमूद केलेलं आहे. थोर समाजसेविका, प्रथम मुख्याध्यापिका, प्रथम शिक्षिका आदर्श गृहिणी, युगप्रवर्तक, निसर्गप्रेमी, साहित्यिक अशा सावित्रीबाई फुलेंनी सुद्धा आपल्याला त्यांच्या कविता संग्रहामध्ये खूप सुंदर अशा कविता करून आपल्याला मोलाचा संदेश दिलेला आहे. त्यांनी आपल्या काव्यफुले या कविता संग्रहामध्ये गुलाबाचे फूल, चाफ्याचे फूल, पिवळा चाफा, फुलपाखरू अशा सुंदर सुंदर कविता रचल्या आहेत. थोर अशा त्या साहित्यिका होत्या. त्यांच्या ह्या कविता संग्रहामध्ये त्यांनी मानव आणि सृष्टी ही एक सुंदर कविता रचलेली माझ्या वाचनात आली. आता बघा, पर्यावरण हा अलीकडच्या काळातील शब्द, परंतु त्यांनी आपल्या कवितांमध्ये आणि विशेष करून मानव आणि सृष्टी हे शब्द पर्यावरणाच्या ऐवजी वापरून खूप सुंदर अशी कविता केलेली आहे आणि आपल्याला हे निसर्गावर प्रेम करावे हा एक संदेश दिलेला आहे. मानव व सृष्टी ह्या सावित्रीबाई फुलेंच्या कवितेचं मी आपल्या पुढे वाचन करीत आहे. पाऊस पडला शिवारात या निर्मल झाली सृष्टी. पाऊस पडला शिवारात या निर्मल झाली सृष्टी. फळा फुलांना कडधान्यांना पोषक देई पुष्टी. फळा फुलांना कडधान्यांना पोषक देई पुष्टी. झिमझिम येई पाऊस पडतो बहरली सृष्टी सारी. झिमझिम येई पाऊस पडतो बहरली सृष्टी सारी. फळा फुलांचा वेलबुट्टीचा नेसते शालू भारी. फळा फुलांचा वेलबुट्टीचा नेसते शालू भारी. कोकिळ गाते कुहू कुहूनी मोर डोलुनी नाचे. कोकिळ गाते कुहू कुहूनी मोर डोलुनी नाचे. फुलाभोवती आनंदाने फिरती भुंगे चाचे. फुलाभोवती आनंदाने फिरती भुंगे चाचे. सुंदर सृष्टी सुंदर मानव सुंदर जीवन सारे. सुंदर सृष्टी सुंदर मानव सुंदर जीवन सारे. सद्भावाच्या पर्जन्याने बहरुनी टाकू वारे. सद्भावाच्या पर्जन्याने बहरुनी टाकू वारे. मानवी जीवन हे विकसूया भयचिंता सारे सोडून द्या. भयचिंता सारी सोडून द्या. इतरा जगवा स्वतः जगूया. इतरा जगवू स्वतः जगूया. मानव प्राणी निसर्ग सृष्टी द्वयशिक्याचे नाणे. मानव प्राणी निसर्ग सृष्टी द्वयशिक्याचे नाणे. एकच असे ते म्हणून सृष्टीला शोभवू मानव लेणे. एकच असे ते म्हणून सृष्टीला शोभवू मानव लेणे.
अशी ही निसर्गाचे सुंदर वर्णन करणारी उपदेशात्मक कविता, जगा आणि जगू द्या असा संदेश देणारी आणि मानव आणि सृष्टी एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत हे सांगणारी अशी सुंदर कविता आपणास नक्कीच आवडली असेल. चला तर या वसुंधरेचं संरक्षण करण्याकरिता आपण सुद्धा वृक्षारोपण करूया, वृक्ष संवर्धन करूया आणि सावित्रीबाईंनी दिलेला वसा आपण जतन करूया. धन्यवाद.